प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सिडको नाईक काॅलेज व वसरणी कवट्यासह अनेक भागातील नागरिकांच्या घरात शिरले पाणी. नमस्कार, A one twenty four seven news live मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात बातमीपत्र विस्ताराने. प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सिडको नाईक काॅलेज व वसरणी कवट्यासह अनेक भागातील नागरिकांच्या घरात शिरले पाणी. यावेळेस A one twenty four seven news चॅनलने ग्राउंड लेव्हलला जाऊन घेतलेल्या आढाव्यामध्ये आतापर्यंत अद्यापही तेथील नागरिकांना प्रशासनाकडून कुठलीही मदत मिळाली नाही किंवा कुठलीही सुविधा पुरविण्यात आली नाही. यावेळी माजी नगरसेवक तथा भाजपा नेते सन्माननीय संजय पाटील घोगरे यांनी स्वतः त्या भागाची पाहणी करत तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन सदैव तुमच्या तुमच्या सोबत आहे असे सांग असे तेथील नागरिकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मागं मागे पुऱ्या बाहेर.
नमस्कार, माझं नाव निलेश तुकाराम गाजलवाड आहे. गेली दोन दिवस झालं सततधार पावसामुळे आमच्या घरामध्ये भरपूर प्र प्र- प्रमाणात पाणी शिरलेलं आहे आणि भरपूर अन्नधान्याची नुकसान झालेलं आहे. आणि इथं अ, फोन केल्यानंतर आमचे आमदार अ, आनंद पाटील बोंढारकर आले, त्यांच्यासोबत अ, संजय भाऊ घोगरे पण आले होते. त्यांनी सकाळी पाच वाजल्यापासून भरपूर आम्हाला मदत करण्याचा प्रयत्न केला, सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हेमंत भाऊसुद्धा येऊन पाहणी करून गेले आणि त्यांनी आम्हाला या रस्त्याची अ, इकडं जरा रस्ता दाखवा, नाली दाखवा, आम्हाला त्यांनी आश्वासन दिले का रस्ता आणि नाली हे पूर्ण सी सीमध्ये करून देणार आहेत असं आश्वासन दिले त्यांनी. आणि हे पूर्ण इथली जे घाण आहे हे सगळं काढून, थोडं सरका इकडे बाजूला, हे सगळं काढून अ, सगळं व्यवस्थित नाला बांधून देण्याचे आश्वासन दिलेलं आहे. तरी मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना मी सांगू इच्छितो की हे लवकरात लवकर करणे, हे गेले तीस वर्षापासून आमचा हा अ, कायमचा प्रश्न मिटून टाकणे ही अ, विनंती करतो आणि मी त्यांचे आभार मानतो. आणि ह्या एरिया जो आहे झोन क्रमांक पाचमध्ये येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.